रायगडावर कधी गेले का तुम्ही? रायगडावर आमचा राजा कसा होता? अहो, रायगडावर जेव्हा राज्याभिषेक झाला आमच्या राजांचा, तर त्या वेळेला ब्रिटिश अधिकारी आले होते. तुम्ही फोटो पाहिला असेल ना प्रत्येकाच्या घरात, राजांचा राज्याभिषेक सुरू आहे आणि त्याच्यामध्ये एक मुजरा करणारा ब्रिटिश अधिकारी फोटो आहे हा. आणि तो ओरिजिनल फोटो आहे, तो त्या काळात काढला त्या ब्रिटिशांनी. तो ब्रिटिश शिवाजी महाराजांवर फिदा झाला. तुम्ही म्हणाल कस काय? त्यांनी पाहिलं मी रायगड चढून आलो. रायगडला तुम्ही जर गेले ना, तिथं आता रोपवे लावलेला आहे, तुम्ही रोपवेनं पण जाऊ शकता फास्ट, चालायचं नसेल तर. पण ज्याच्यात खरी हिंमत आहे, ज्याला शिवाजी महाराज काय आहे ते जाणून घ्यायचंय, तर दादा एकदा चालत गेले पाहिजे तुम्ही रायगडावर चालत. तुम्ही रायगडाचा ट्रेक करा, तुम्ही चालत जा. तो चालत गेल्यावर माणूस घायाळ होतो. काही काही तर अर्ध्या रस्त्यात म्हणजे जमत नाही, इथून वापस, सोपं नाही येते. तो ब्रिटिश अधिकारी म्हणला मी चालत आलो खालून राजाच्या राज्याभिषेकासाठी, वरती चालत आलो म्हणला, 4 तास लागले मला वर चालत यायला. आणि मी पाहतो म्हणला तर राजाच्या समोर अख्खा